आज आपण आलोय निमसोडच्या मैदानात आणि निमसोडच्या मैदानात कोणकोणती बैल आलेत बघूया चला तुम्ही. मित्रांनो, आपला रुस्तम हिंद हिंद केसरी बकासुर पिन आलाय बघा आज. होळीचा चिमण्या पिन आला बघा मित्रांनो. भैया नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
शुभम संभाजी मगर.
आज कुणाबर आहे चिमण्या?
रहिमतपूरचा बाजा आहे.
रेहमतपूरच्या बाजाबर आहे का?
हां.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार. आज कुणाबर आहे सुंदर आपला?
अजून काय नक्की नाही.
नक्की नाही. मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगलं आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. चर्चित असणारा पिस्तूल पिन आलाय बघा. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाबर आहे पिस्तूल?
आता पैरा सांगता येत नाही.
सांगता येत नाही का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान निमसोड? चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. शिरसकरांचा सुंदर पिन आला बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. शिरसकरांचा डमरू पिन आलाय बघा मित्रांनो आज. भैया नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
अजय मदने.
आज खूप लांबून आलाय.
हा.
आज कुणाबर आहे डमरू?
नंबरू पेढ्यासोबत आहे.
पेढ्यासोबत आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. कोणता बैल घेऊन आलाय आज?
पक्ष.
पक्षा पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. कुणाबर आहे आज पक्षाचं नियोजन?
कराडचा पवन आहे.
कराडच्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्ते.
आज निमसोडच्या मैदानावर आलाय.
हो.
आमचा रायफल नाही आणला?
रायफल नाही, रायफल जरा गॅपवर ठेवला.
आता रायफल कधी दिसणार आम्हाला?
रायफल कोरेगावच्या मैदानात.
कोरेगावच्या. आज कुणा बरं आहे सिकंदर?
सिकंदर आज मल्हारवर आहे.
मल्हार बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. 8181 सिकंदर पिन आलाय बघा आज निमसोडच्या मैदानावर. 2211 पिस्टन पिन आलाय बघा आज निमसोडच्या मैदानावर.
नमस्कार.
आज कुणा बरं आहे पिस्टन?
राजा बरं.
राजा बरं आहे का? मैदान बघितलं?
बघितलं की.
कसं आहे मैदान आज?
चांगलं आहे मैदान.
शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद, धन्यवाद.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
आज लक्षांत तुफान आणलं.
लक्षांत तुफान. गाव कुठलं लक्षांत तुफानचं?
शिरसवडी.
शिरसवडी. आज कोणा बरं आहे लक्ष?
लक्ष हरण्या सांगते.
हरण्या बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. खेडकरांचा माणिकराव पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात.
नमस्कार.
मैदान बघितलं का?
बघितलं.
आज कुणा बरं आहे आपला माणिक?
आज गावातल्याच वासरावर.
गावातल्या वस्त्रा बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज.
नमस्कार.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
आज दुर्गा.
दुर्गा. आज कुणा बरं आहे दुर्गाचं नियोजन?
दुर्गा आणि सचिन मामाचा गरुडा.
गरुडा बरं आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान? चांगलं आहे.
मैदान चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, चालतं.
त्यांचा बावऱ्या पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. सरकारांचा लक्ष्मण पिन आलाय बघा मित्रांनो आज. आज कोणता बैल घेऊन आलाय?
सुंदर.
सुंदरचं गाव कुठलं?
गगन.
गगन. आज कोणा बरं आहे सुंदर? शुभेच्छा तुम्हाला. सरकारांचा बादल आणि सागर पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. भाई नमस्कार. आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
रुंदी सागरने बादल झाले.
तुमचं नाव का?
विलास पटेल.
आज खूप लांबून आलाय है ना?
होय.
आज कोणा बरं आहे?
आमचंच आहे स्वतः.
घरची गाडी पळणार आहे का? शुभेच्छा तुम्हाला. कोणता बैल घेऊन आलाय आज?
राजे.
राजा 302 पिन आलाय बघा मित्रांनो आज. राजा कोणा बरं?
घरची गाडी पळणार.
घरची गाडी पळणार आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज.
राजा. कोणता बैल घेऊन आला आज?
सागर ऐनवाडी.
ऐनवाडीत सागर. आज कोणा बरं आहे सागर नियोजन?
कलडोनच्या शंभूवर.
शंभू बरं आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगला आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
Bailgada parampara गावकरांचा रामाशेट पिन आलाय बघा मित्रांनो आज. भैया नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव काय?
राहुल नावडकर.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
आहे की चांगलं आहे.
आज कुणाबर आहे रामाशेट?
घरणीकीचा वशा.
वशाबर आहे का? मोठं नियोजन आहे आज आहे ना?
हो, चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
करांचा 077. भैया नमस्कार. आज हरण्या कुणाबर आहे हरण्याचं नियोजन?
हरण्या लक्ष केळी केळी पळणार आहे.
लक्षाबर आहे का? मैदान बघितलं का?
नाही, आता बघायला जाऊन.
शुभेच्छा तुम्हाला आज. करांचा भारत पिन आलाय बघा मित्रांनो आज. दाद नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
सागर खटे.
आज कुणाबर आहे भारत?
भारत काय अजून नक्की माहिती.
नक्की नाही का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
एक नंबर आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. करांचा नंद्या पिन आलाय बघा मित्रांनो. दाद नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझं नाव बाळासाहेब जाधव.
गाव कुठलं?
सैजापूर.
आज कुणाबर आहे नंद्या आपला?
नंद्या वाघे ह्याच्या वांगीच्या राजाबरोबर आहे.
वांगीच्या राजाबर आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगला आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. करांचा भाजी पिन आलाय बघा मित्रांनो आज. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाबर आहे भाजी आपला?
बच्चा ड्रायव्हरच्या वासरावर.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
एक नंबर मैदान आहे, फाटी एक नंबर आहे.
कोण कोण या मैदानात राहिला हो भाजी?
बाजी आपल्या ह्या पलीकडच्या निमसोड आंबावडीला राहिलाय, कदमवाडीला राहिलाय, परत नंतर विट्याला राहिलाय, विट्याच्या अलीकडे दुसरं खांबाळ्याचं मैदान होतं तिथं राहिलाय, आळसुंदला पण राहिलाय. बरीच मैदान केलेत बैलांना.
बरेच मैदान केले आहे ना. शुभेच्छा तुम्हाला असंच गुलाब. महाराष्ट्राचा हिरा रुस्तमी हिंद हिंद केसरी बकासुर पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. आणि साम्राज्य पण आलाय बघा.
नमस्कार.
आज कुणा बरं आहे आपला बकासूर?
मुरुमच्या सुंदर सोबत.
सुंदर बरं आहे का? आणि साम्राज्य?
साम्राज्य बाहुल्यासोबत आहे.
का मागल्या वेळी घरचीच गाडी पाहिली आहे ना?
हो.
चांगली पाहिली गाडी. शुभेच्छा तुम्हाला. वाठार किरोलीकरांचा बाहुल्या पिन आलाय बघा मित्रांनो आज. नमस्कार.
नमस्कार.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज?
चांगलं आहे.
चांगलं आहे ना? आज बकासूर कुणा बरं आहे? सुंदर बरं.
हो.
मोठं नियोजन आहे ना आज.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. तुफान पिन आलाय बघा मित्रांनो आज. भाई नमस्कार. नाव काय तुमचं?
ओम पोपट सावंत.
गाव कुठलं?
हिंगणगाव.
हिंगणगाव. आज कोणा बरं आहे तुफान?
सोन्यावर.
सोन्या बरं आहे का? शुभेच्छा तुला. करांचा सोन्या पिन आलाय बघा मित्रांनो आज.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
श्रेयस जाधव.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
तो सुंदर आणि तो विराट.
सुंदर आणि विराट पिन आलाय बघा मित्रांनो. आज कोणा बरं आहे सुंदर विराट? त्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. तळेकरांचा जीवा पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. कवडेकरांची वायर पिन आल्या बघा मित्रांनो आज. करांचा साजन पिन आलाय बघा एक शिंगी. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा बरं आहे साजन?
हिंगणगावच्या चिक्या बरं आहे का? मैदान बघितलं कसं आहे मैदान? चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. मामा पिंपोडे यांचा गरुडा पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
श्रीकांत दिलीप फाळके.
गाव कुठलं?
सातारा रोड पाडळी.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
निशान घेऊन आलो.
निशान पिन आलाय बघा मित्रांनो. निशान कुणा बरं आहे आज?
निशान कोणावर? गावच्याच बायला.
गावच्याच बैला बरं आहे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला आज. कारांचा किस्मत पिन आलाय बघा. दादा नमस्कार. तुमचं नाव काय?
गोपाळ पाटोळे.
आज किस्मत कुणा बरं आहे नियोजन?
किस्मत शेवळाबांच्या बावरावर पळणार आहे.
मोठं नियोजन आहे ना आज. कसं आहे मैदान, कसं आहे आजचं बघितलं?
एक नंबर.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. कॉकटेल बाजा आणि कॉकटेल पिन आले आहेत बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
दिघंची.
तुमचं नाव आहे?
अक्षय मोरे.
आज कुणाबर आहे कॉकटेल आणि बाजा?
हा कोकरूडचा गणा म्हणून आहे.
गणा बरं.
कॉकटेल त्याच्या बरोबर आहे आणि बाजा आहे तो शाळगावचा आहे बैल.
शाळगावच्या बैला बरं आहे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
हनुमंत कचरे.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
दाजी.
दाजी. दाजीचं गाव कुठलं?
दाजीच गाव जांभूड.
जांभूड. आज कोणा बरं आहे दाजी?
चुंबळे.
ह्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो, दाजी पिन आलाय बघा आज निमसोडच्या मैदानात.